काय तिथे तसं जाणार आहे तू? कुठे चालायचंय? चालायचंय?
तर मित्रांनो, आम्ही खूप दिवसातून गार्डनला आलो पुन्हा एकदा खेळायला. तर बल्ल्या इथे बघितलं तर बल्ल्या पुढे पुढे चालायला लागली, पुढे पुढे पळायला लागली, आणखीन खूप एन्जॉय करत होती.
बल्लू,
तर आम्ही इथे आलो गार्डनला. तर तिचं म्हणणं की मातीमध्ये खेळायचं आहे. गार्डनची इथे जशी नदी काठची म्हणजे मोठ्या नद्या असतात त्यांच्या काठची वाळू असते ना, जसं समुद्राच्या काठची वाळू असते तशी इथे वाळू आणून या गार्डनच्या काही कर्मचाऱ्यांनी टाकली.
आता आतमध्ये कुठे चालली तू? इथे बसणार आहे? मी बसू? वाव. तर मित्रांनो मित्रांनो ये ना इथे बस ना, बस ना. मित्रांनो, मी आणि बल्ल्या इथे बसलेलो आहे. कुठे? इथे? हा, ए नको चप्पल काढायला. चप्पल बल्ल्या चप्पल काढायचं म्हणते. मग काढ तू, तू काढ पटकन. तू रुसली का? नाही ना, चल ना आता आपण जाऊ. चला तिकडे जाऊ. अगं चल ना, चल चल ये. मस्त आहे ना इथे?
तर मित्रांनो, इथे <clears throat> खूप सुंदर नजारा आहे हा.
होय बाबू,
रात्रीच्या वेळेस खूप छान मजा येते इथे. तर ॲक्च्युली व्हिडिओ करत होतो तर मध्ये एक लेडीज मध्येच व्हिडिओच्या मध्ये येत होती, त्यामुळे मला प्रॉपर इथे शूट करता नाही आलं, तरी पण आम्ही ट्राय केलेलं आहे.
चल तिथे आतमध्ये जाऊ. बाल्या इकडे बघ. ए बाबू इकडे बघ. हे बघ, हे बघ, लाईटकडे बघ, लाईटकडे इकडे. ए पिलू, ए पिलू इकडे बघ, इकडे. ए लाईटकडे भले इथे बघ ना, मोबाईलकडे बघ ना, एकदा फोटो काढते तुझा. हे बघ किती भारी फोटो आलाय तुझा. वाव, किती छान करते का तू. ए इकडे बघ, हे बघ, ही माती आहे बघ. बेला पुढे जाऊ नको, अगं पुढे जाऊ नको. हे बघ ते लागल पटकन. इकडे इकडे इथे. बलूने काय केलं ग? भले बघू, दाखव मला. काय दाखव?
तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. belachyagamatijamati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.